ज्या संग्रहालयातनं ही वाघनखं शिवाजी महाराजांची म्हणून हे आणतात ते संग्रहालय स्वतः सांगतंय की ही वाघनखं शिवाजी महाराजांची नाहीत. आणि ही गोष्ट त्या संग्रहालयाच्या संचालकांनी ज्या वेळेला महाराष्ट्राचं हे मंत्री आणि अधिकारी, वरिष्ठ अधिकारी करार करायला गेले होते लोन ॲग्रीमेंटचं, त्यावेळेला त्यांनी स्पष्टपणे त्यांना सांगितलेली आहे की ही वाघनखं शिवाजी महाराजांची नाही आहेत आणि तुम्ही ही वाघनखं भारतात घेऊन गेल्यानंतर जिथं ती डिस्प्ले कराल त्या ठिकाणी ही वाघनखं शिवाजी महाराजांची नाही आहेत, त्याच्याविषयी अनसर्टनिटी आहे, अशा पद्धतीचं लेबल लावायचं हे सुद्धा त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या त्या अधिकाऱ्यांना आणि मंत्री महोदयांना सांगितलेलं आहे. आणि असं सांगितलेलं असताना सुद्धा महाराष्ट्राचे हे मंत्री आणि अधिकारी धादांत खोटं बोलून जी गोष्ट शिवाजी महाराजांची नाही ती गोष्ट शिवाजी महाराजांची असे सांगत त्याच्यासाठी कोट्यवधी रुपयेचा खर्च करायला लागले. ही वाघनखं कायमस्वरूपी आणणार नाही आहेत, तीस कोटी रुपये जवळजवळ ह्याच्यासाठी खर्च करून लोन ॲग्रीमेंट करून आणायला लागलेले आहेत आणि फक्त तीन वर्षासाठी आणणार आहेत. आणि जिथं ती सहा महिन्यासाठी, वर्षभरासाठी, नऊ महिन्यासाठी डिस्प्ले करणार आहेत तिथं डिस्प्ले करायसाठी सुद्धा ती वाघनखं ठेवण्यासाठी सुद्धा त्यांनी सात सात आठ आठ कोटी रुपये खर्च करायला लागलेत. आणि नुसता तेवढाच खर्च करत नाही आहेत तर त्याचं टेंडर सुद्धा महाराष्ट्राबाहेरच्या एका कंपनीला त्यांनी दिलेलं आहे ही वाघनखं ठेवण्याचं. म्हणजे ही महाराष्ट्राची अशी फसवणूक शिवाजी महाराजांच्या बाबतीत महाराष्ट्राच्या निर्मितीपासून कुठल्याही शासनानं केलेली नव्हती, सत्ताधाऱ्यांनी केलेली नव्हती, ती आज हे सत्ताधारी करतायत. शिवाजी महाराजांचा हा एक प्रकारे अपमान आहे. आणि यांच्याकडं मी जवळजवळ सहा महिने झालं अनेक पत्र लिहिलेत. पत्राचे बघा एक गट्टा निर्माण झालाय, पत्रा पत्राचे पत्रव्यवहाराचा गट्टा आहे. एकाही पत्राला एकदाच फक्त पुरातत्व खात्याच्या संचालकांनी उत्तर दिलं, त्यांनी सुद्धा ती वाघनखं शिवाजी महाराजांची आहेत असा कोणताही पुरावा त्यांच्याकडे नाही असं मान्य करणारे उत्तर दिलं. त्याच्यानंतर सा हे सांस्कृतिक सचिव असेल, पुरातत्व खात्याचे अधिकारी असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सांस्कृतिक मंत्री असतील, कोणीही पत्राला साधं उत्तर सुद्धा देत नाही. आणि वारंवार अनेक वेळेला ट्विट करून वर् वर्तमानपत्रामध्ये batmya देऊन व्हिडिओमध्ये सांगून की ही शिवाजी महाराजांची वाघनखं आहेत, ही लोकांची शिवप्रेमींची फसवणूक करत आहेत आणि ही फसवणूक त्यांनी तातडीनं थांबवावी. आता व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमच्या या पत्रामुळं त्यांचं बिंग बाहेर फुटलेलं आहे. खरं तर ह्याच्या अगोदर सुद्धा मला दोन महिन्यापूर्वी पत्र आलं होतं अशाच पद्धतीचं, पण मी तो थांबलो कारण महाराष्ट्राच्या सांस्कृतिकपणाबद्दल माझ्या मनात आदर होता आणि हे मंत्री किंवा अधिकारी परत आपली स्वतःची जी काही चूक झाली ती रिव्हर्स करतील, परत घेतील आणि सत्य जे काय ते महाराष्ट्रात सांगतील असं मला वाटत होतं. एवढंच नाही तर ही वाघनखं एकोणीसशे एकाहत्तरला त्या संग्रहालयात गेलेत व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियममध्ये, आणि त्या संग्रहालयात अशा पद्धतीची एकूण सहा वाघनखं आहेत. म्हणजे ही एकटीच वाघनखं तिथं आहेत असं नाही, आणि ह्याच्यातलंच हे एक वाघनखं ती परत आणतायत, हे वाघनखं परत आणतायत आणि हे वाघनखं एकोणीसशे एकाहत्तरला गेलेलं त्या संग्रहालयात असणारं वाघनखं ते आणायला लागले. इतकी फसवणूक जर मंत्रिपदावर बसलेलं व्यक्तिमत्व करत असेल तर महाराष्ट्रानं विचार केला पाहिजे की हे कशासाठी करतात. मागच्या वेळेला सुद्धा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक साडेतीनशेवा राज्याभिषेक म्हणून एक वर्ष अगोदरच साजरा केला. वारंवार शिवाजी महाराजांच्या विषयात वाद आणण्यासाठी हे करा लागलेत का? ह्यांच्या भावना शिवछत्रपतींच्या बद्दल शुद्ध आहेत का नाहीत, असा एक संशय हे सगळा पत्रव्यवहार आणि हे सगळं सत्य बघितल्यानंतर निर्माण होतं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.